श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवी नमः. मन लावून ऐकावे, ध्यानात ठेवावे श्री lakshmi देवीची कहाणी. दुपारच्या युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होते. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रशोर. तो शूर, दयाळू व प्रदक्ष होता. देवब्राह्मणांना, साधुसंतांना आनंद देत होता, सुखवत होता. राजाच्या राणीचे नाव होते सूर्यचंद्रिका. नाव चांगले, पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणाने वैतागली. रागाने घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तेथे तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचे व्रत. ते तिने पाहिले. त्याचबरोबर तिनेही व्रत केले. दुःख विसरली, दारिद्र्य गेले, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचाच जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळले. भद्रश्वर राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वानं ती फुगली. गरिबांना विसरली. थोऱ्या ताठानं बोलू लागली. दासदासीवर रागू लागली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्माची आठवण घ्यावी, ओळखते की काय पाहावं. हे राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजाही तिचे कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे सात पुत्र होती आणि एक कन्या झाली. कन्येचे नाव श्यामबाला. एके दिवशी काय झाले, देवीने म्हातारीचे सोंग घेतले. फाटकं वस्त्र नेसली, माथी मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली अन आरोळी दिली. आहे का कोणी घरी? कोणी घालील का घास, देईल का पाणी? दासी आली बाहेर. म्हातारी दिसली समोर. तिने विचारले, कोण गं तू? कोठून आलीस? काय काम काढलं आहे? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला काय हवं? ह्या मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला. दोरकेहून आलेय गं इथं राणीला भेटायला. कोठे आहे गं राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब आहेत महालात. मैत्रिणीशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर त्या माझ्यावरच रागावतील. तुला गं त्या कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, उणं तुणं बोलतील, त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बैस. मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना. म्हातारीला राग आला. मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दारिद्र्य मेली. आज झाली राणी, पण देवीला विसरली. माझ्यामुळंच ना? मीच तिला व्रत सांगितले देवीचे. आज ते केले, पण राणी पदावर बसली. देवीची आठवणही राहिली नाही. गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची धुंदी आली. गोरगरिबांना पर्वा नाही. थोऱ्या ताठांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी. म्हातारी गरीब अन भिकारी, तिला कोण विचारतंय? पण याचं फळ तिला भोगावेच लागेल. तेव्हा तिचे डोळे उघडतील. जाते.
दासी घाबरली. तिने म्हातारीला पाणी दिले. हात जोडले. म्हणाली, हे व्रत मला सांगा. मी ते नेमाने करीन. उतणार नाही, मातणार नाही. घेतला वसा टाकणार नाही. दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली. काठी टेकीत निघाली. तोच माडीवरून राणीची कन्या शांबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी, रागवू नका. माझी आई चुकली. तिच्यासाठी मला क्षमा करा. कृपा करा. दिलेला शब्द मागे घ्या. पाया पडते तुमच्या. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमल काया. म्हातारीने क्षणभर त्या मुलीकडे पाहिले आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघाली. तोच राणी माडीवरून दाराशी येत तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला गं आली तू? येथून उठ लवकर, नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला. लाज नाही वाटत इथे यायची? दुसरं घर नाही तू दिसलं तुला? म्हातारी संतापली. गरागर डोळे फिरवले. कपाळावर आढ्या उमटल्या. नि तडक ती घराबाहेर पडली. दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची परिस्थिती सुधारली. दासीपणा गेले गेला. संसार सुखाचा झाला. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी शांबालीने लक्ष्मीव्रताची सुरुवात केली. सगळे नेमधर्म पाळून चार गुरुवार तिने लक्ष्मीव्रत केले. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन केले. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालधर यांच्याशी शांबालेचा विवाह झाला. राजवैभवातील शांबाला राजवैभव मिळाले. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुखासमाधानाने संसार चालू होता. भद्रेश्वर व सूर्यचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रेश्वराचे राज्य लुबाडले. सूर्यचंद्रिका राणीपद गेले. भद्रेश्वराला वाईट वाटले. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा राणीने कष्टाने दिवस काढत होते. भद्रेश्वराला कन्याला भेटावंसं वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दासींनी भद्रेश्वराला पाहिले. घाईघाईने ती राजवाड्यात गेली. राजाला बातमी सांगितली. मालधराने माणसं पाठवली. आणायला रथ पाठवला. सासऱ्यांना घरी आणले. मानसन्मान केला. नवी वस्त्रे, कंठीहार दिला. शांबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं, आता परत जावं. जावयाला तसं सांगितलं. मुलीला मुलीचा निरोप घेतला. जावयानं मोहरांनी भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवला. राजा घरी परतला. सूर्यचंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती खुलली. आनंदाने घाईने तिने झाकण काढले. आत बघते तर काय? आत दिसले कोळसे. सूर्यचंद्रिकेने कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितले. ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करत होते. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरत होते. काळजीचा वणवा भटकतच होता. सूर्यचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखात जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं वाटलं. नशिबाचे भोग तर भोगायलाच हवे. सूर्यचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरीच पोचली. तो दिवस होता गुरुवारचा.
नदीतीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिने राणीच्या आईला ओळखले. घाईने ती महालात गेली. राणीला बातमी दिली. तुमची आई आलीय. नदीकिनारी बसली. खूप दमलेली दिसते. तिला आणायला पाठवा कोणीतरी. श्यामबालेने रथ पाठवला. आईला घरी घेऊन यायला सांगितले. आई रथात बसून घरी आली. आईला पाहताच श्यामबालेला आनंद झाला. आनंदाने मिठी मारली. मुलीचे वैभव पाहून तिचे मन तृप्त झाले. तोंडातून शब्द फुटेना. आईने स्नान केले. मुलीने तिला पैठणी दिली. सोन्यामोत्यांचे अलंकार दिले. आईचे रूप अधिकच खुलले. दुपारची वेळ होती. श्यामबालेने भक्तिभावाने लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवळत होता. श्यामबालाला कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी झाली. तिने आईला जेवायला बोलावलं. सूर्यचंद्रिका पाटावर येऊन बसली. पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. lakshmi देवीच्या कृपेने ह्या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवास करील. श्यामा ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीने चारही गुरुवार व्रत केले ते आईने पाहिले. तीही उपवास करू लागली. देवीची भक्तिभावाने प्रार्थना करत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोचवायला श्यामबाला सोबत गेली. चार दिवस राहून श्यामबाला परत निघाली. मालधराने मालधर राजाने पाठवलेल्या पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरले. तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा सासरी आली. गप्पा मारत मारत वेळ जात होता. त्याचेही तिला भान नव्हते. मालधराने विचारले, माहेरहून काय आणलेस? श्यामबालेने सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालधराने उत्सुकतेने झाकण काढले. आत काय दिसले तर मिठाचे खडे. अगं वेडे, हे मिठाचे खडे कशाला आणलेस? येथे नाही का मिळत मीठ? हो, मिळतं ना. हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातील आहे. वडिलांचे राज्य सौराष्ट्रात होते. त्या शेजारच्या समुद्राचे आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचे राज्य होते. आज श्यामबालेच्या सांगण्यातील खोच राजाने हेरली. तो विचारात गुंतला. श्यामबाला म्हणाली, हे मीठ जीवनाचे अमृत आहे. अन्नाला चव येते ती मिठानेच. मीठ नसले तर पदार्थ अळणी आणि बेचव लागतात. जो मीठ खातो तो धन्याशी नेहमी इनामी राहतो. त्याचे संरक्षण करावे. कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणार्पणही करतो. मालधर राजाचा निश्चय ठरला. त्यांनी आपले सेवक सासऱ्यांकडे पाठवले. त्यांना बोलावून घेतले. भद्रेश्वराला काय झाले कळेना. ताबडतोब तो जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रेश्वराने अनुमती दिली. मालधराने मुख्य सेनापती तात्काळ भेटावयास बोलावले. सेनापती आले. त्यांनी मालधरांना वंदन केले. आज्ञा आज्ञा करावी महाराज. ते म्हणाले, भद्रेश्वराचे राज्य जिंकण्यासाठी शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातील मिठाचा खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला शपथीने झुंजायला सांगा. राजाची आज्ञा आली. तशी सेनापतींना व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालधराचे सैनिक बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालधराच्या सैनिकांनी शत्रूचा फाडसा पाडला. अपूर्व विजय मिळवला. भद्रेश्वराचे राज्य पुन्हा मिळाले. मालधराला व शांबालेला ही बातमी, आनंदाची बातमी सेनापतींनी ताबडतोब कळवली. सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळवली. ती पोत्यात भरून मालधरांकडे आणली. त्यात सोन्या मो सोन्याच्या मोहरा, बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता. मालधराने भद्रेश्वरास सूर्यचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितले. ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आले. तो होता गुरुवार. शांबालेला लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूप दीपांचा सुगंध दरवळत होता. तिने व तिच्या आईने उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांना पक पंचपक्वान्नाचे जेवण केले. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार. लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. मंगल मुहूर्तावर मंगल मुहूर्ताचा दिवस. मालधराने भद्रेश्वराचे राज्य त्यांच्या स्वाधीन केले. त्यांना त्या व्रताची सांगता केली झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सूर्यचंद्रिकाला पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला. ही आजन्म पाळला. घरची परिस्थिती सुधारली. राजाचे सात पुत्र दूरदेशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना आनंद झाला. ह्या व्रत व्रतामुळं राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी ही साठा उतार्याची पाचा उतारी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावे. त्यांचं घर सदैव आनंदित राहावे अशी महालक्ष्मी देवीची प्रार्थना करावी.